नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही आज का नाही कारभारणीला दिली सुट्टी. आता कसं रोज तुम्ही रेसिपी बघताय सर, पण तिला आज मंडळी का नाही सुट्टी दिली बघा. आता सुट्टी दिल्यानंतर तिला जरी सुट्टी असली तरी आम्ही मंडळी खायला काय सुट्टी देत नसतो. म्हणूनच का नाही आज आमच्या आईच्या हातचं आईच्या पद्धतीनं बनवलेलं मस्तपैकी देशी शेवग्याचं का नाही रस्सा भाजी आहे बघा इकडं. ढीगभर का नाही देशी शेवगा घेतलेला आहे. मस्तपैकी शेवगा खाल्ल्यावर असं तरतरी आली पाहिजे की नाही. एखादा आजारी माणसाला जरी शेवग्याचा जर रस्सा प्यायला दिला असा असं पळत सुटला पाहिजे बघा, होय का नाही आई?
होय होय.
हा, असं हे शेवग्याचा रस्सा भाजी असणार आहे. त्यात देशी शेवगा म्हणजे चव कसं होईल का नाही ते मी सांगून उपयोगाचं नाही, तुम्ही व्हिडिओच्या अगदी शेवटी बघालच की. चला मंडळी का नाही रेसिपीला सुरुवात करूया. खरं इकडं बघा आज कोण कोण आहे व्हिडिओमध्ये. ही आहे आमची मोनू, एकदम शांत, किती बी तुम्ही हसवा तुमच्याकडे बघत राहणार, खरं हसणार नाही बघा मोनू, होय का नाही? अशी आमची मोनू आहे. आणि इकडं आमच्या भावाची मुलगी आहे बरं का. चला मंडळी जरा गंमत केलो, आता करूयात सुरुवात या रेसिपीला. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा की मग.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
आज आपण देशी शेवग्या घेतलेला आहे. देशी शेवग्याची आमटी करणार आहे. काय काय साहित्य लागते हे दाखवते आता तुम्हाला. आता एक देशी शेवगा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे, तेल तेल घेतलेलं आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे बघा, आणि खोबरं घेतलेलं आहे, आणि मुगाची डाळ घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे. आता तर चूल पेटवून घेऊया. आता शेवग्या चिरून घेतो. आता शेवग्याचे तुकडे तुकडे करून चिरून घेते बघा. असे बघा चिरून चिरून तुकडे करून घेते. अशा त्याच्या शिरा पण काढून घ्यायच्या. बघा असे तुकडे तुकडे करून घ्यायचे. हे बघा असे शेवग्याचे तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत, चिरून घेतलेले आहेत. आणि ह्याच्या शिरा पण अशा काढायच्या असतात बघा. शिरा काढल्या की लवकर शिजतात हे. असं बघा शिरा निघतात.
कवळ्या देशी शेंगा आहेत या शेवग्याच्या. आमटी तर चांगली व्यवस्थित होत्या बघा. असे शेवगा का नाही अच्छा शिरा काढून घेतले का नाही लवकर पण शिजून मौसूत होत्यात. आता खोबरं घेतलेलं आहे बघा, हे खोबरं बारीक करून घेते. खोबरं का नाही बारीक करून घेते बघा. खलबत्त्यात का नाही असं खोबरं बारीक करून घेतलं नाही फोडणीला टाकल्यावर तेल पण सुटतं याचं. आता बघा खोबरं का नाही असं बारीक चिचून घेतलं का नाही खलबत्त्यात त्याचं तेल पण सुटतंय फोडणीत टाकल्यावर. खोबरं असं बारीक करून घेतलंय बघा. आता खोबरं काढून घेते. हे बघा तेल कसं सुटलेलं आहे. खलबत्त्यात चेचलं का नाही तेल सुटतंय आणि मिक्सरमध्ये घातलं का नाही काय बरोबर होत नाही म्हणून आम्ही खलबत्त्यातच बारीक करून घेतोय बघा. हे लसूण घेते बघा बारीक करून, देशी लसूण आहे. आणि कोथिंबीर पण जर घेते, एकत्र करून बारीक करून घेते बघा. जिरं पण घेते थोडे. लसूण पण बारीक झालेला आहे, आता काढून घेते बघा. हे बघा चूल पेटून घेतली. आता चूल आता हे मातीचं भांडं घेतलेलं आहे, चुलीवर ठेवते बघा तापत. आता मातीचं भांडं हे ठेवलेलं तापलेलं आहे. आता तेल घेते कळवतून. आता हे तेल तापलेलं आहे, जिरे टाकते बघा फुल तेलात. आणि हे कोथिंबीर आणि लसूण बारीक करून घेतलेलं टाकते तेलात. आता हे खोबरं आहे बघा बारीक करून घेतलेलं.
चांगलं असं का नाही फोडणीत ते खोबरं जरा उशीर परतून घेतलं की नाही तेल सुटतंय. आपला घरचा कांदा लसूण मसाला आहे बघा, कोणाला तर लागलं असलं तर आपल्याला ऑर्डर करा. आणि हे बघा डाळ घेतलेले आहेत मुगाची, डाळ पण घेते तेलात. आणि बघा हे शेवग्या शेंगा घेतलेल्या आहेत का नाही ते फोडणीत टाकते आता. डाळ आधी शिजून घेतले की नाही लय गिरगिंदा होतोय त्याचा, म्हणताना डाळ आता शिजत पण टाकली आणि फोडणी पण दिली बघा. आता ह्यात टाकते मीठ, हे बघा, आणि जरा एकत्र करून घेते आता. आता ह्यात पाणी पाणी वतते बघा. आपल्याला पाहिजे तेवढं नाही, पातळ जास्त आमटी पाहिजे असलं जास्त करायचं, आपल्याला लागेल तेवढं पाणी वतून व्यवस्थित शिजवून घ्यायचं बघा. हे हे बघा, हे आता हे झाकण झाकून ठेवते. आता एक 10 मिनिटं ठेवूया उकळी येऊस तर. मिनिटं झालेलं आहे बघा. आता शिजले का बघूया आपण. बघा चांगली अशी उकळी आलेली आहे आणि डाळ पण शिजलेली आहे बघा. हे बघा घटमोट रबरबीत कशी झालेली आहे बघा आमटी. हे बघा शिजलेलं आहे ते बघा. लई पण गिरगिंद शिजवायचं नाही, चोकून खायला बरं असतं ते पोडी. तर कोथिंबीर ठेवलेलं तर टाकते वरनं, खाली उतरून घेते बघा. आता खाली उतरून ठेवलं तर पण मात्याच्या भांड्यातलं बघा कशी उकळी यायला लागली. आणि मातीच्या भांड्यातली आमटी पण चविष्ट होत झालेली असते बघा. बघा किती उशीर झाले उकळी यायला लागल्या खाली उतरून ठेवलं तरी.
तर मंडळी का नाही मस्तपैकी इकडं रस्सा तयार झाले. आता रस्सा म्हणल्यानंतर लगेच वेगळं डोक्यात आणू नका. हे रस्सा का नाही शेवग्याचा रस्सा आहे, मटणापेक्षा काही कमी नाही बरं का. ह्यो असा रस्सा आहे. आई काढून दाखव की जरा वाईस.
होय होय दाखवणार की. होय
आई लय भारी सुगंध आलाय ग.
होय हे बघा,
आणि मंडळी शेवग्याचं कसं आहे, लोहाचं प्रमाण वाढवतंय बघ, एकदम पोलादी बनवतोय बघा. असं ह्यो शेवग्याचा रस्सा आहे, आहे की नाही?
आणि डायरेक्ट फोडणी टाकल्यावर का नाही मस्तच होतं या. हे बघा
हा तर मंडळी बघा कसं दिसतंय, लाल भडक असं रस्सा झालाय. आणि ह्यो नळ्या नाहीत, ही आहे शेवगा, मस्त शेवगा बी नाही शिजलेला आहे बघा.
होय.
त्यामुळं आई आता आपल्याला काय दम निघत नाही, आता तू वाढायला चालू कर, पहिलं रस्सा पितो बघ.
होय होय, जेवा वाढतं की. हा.
तर मंडळी मस्त पैकी नाही झणझणीत शेवग्याचा रस्सा आईनं वाढलेला आहे. चपाती आहे, इकडं भात आहे आणि इकडं पातीचा का नाही कांदा आहे, त्यामुळे जकास बेत होणार आहे, एकदम मस्त मस्त बेत असणार आहे. चला करा चालू आता मंडळी, या तुम्ही बी जेवायला, करतो बघा चालू.
घ्या शिस्तीत घ्या.
आई जबराट झाले बघ, खरंच जबराट झाले.
हा. झाले काय? होय होय. देशी शेवग्या शेंगा का नाही लय भारी आमटी होत्या. आमच्या सराला तर शेवग्याची आमटी लय आवडते. आई मला कवा करून देतीस म्हणून लागते सरा.
आई, चांगलं झालंय शेवगीचं.
शेवग्याची भाजी चांगली, आमटी चांगली झाली का नाही?
झालंय.
होय होय, घे घे, पोट भरून खा आणि शेंगा वाढते.
कसं काय मस्त झालं ना?
चांगलं झालंय आजीचं शेवग्याची भाजी.
होय.
आमच्या आजीच्या हातात ना आमटी जंगजंगात चांगला झालाय बघा, तुम्ही पण करून बघा.
होय, झाल्या चांगले.
मंडळी
आणि जरा आमटी वाढू दे काय.
होय, एवढ्यात मी कुठं थांबतो तो, अजून मी रस्सा पिणार आहे.
हम्म.
मंडळी भाजी लय भारी झाल्या, त्यामुळं कसं लय बोलत बसायचं नाही, चांगलं झालं असलं की नाही गुपचूप ताव मारत बसायचं, होय का नाही?
होय होय.
आणि लय बोलत बसला चांगला पदार्थ मंडळी मग पोटात कुठं जातच नाही ना जास्त, म्हणून एक घास कमी होतो, एक काय लय घास कमी होत्यात.
एक घास कमी होते काय?
म्हणून मंडळी का नाही तुम्ही पण सांगा रेसिपी कशी वाटली. आईनं बनवलंय हो, आईनं बनवलंय म्हटल्यानंतर आईसाठी एक कमेंट करा, म्हणजे कसं आईला बी प्रोत्साहन मिळेल आणि असंच आपल्याला आईच्या हातचे वेगवेगळे पदार्थ बी बघायला मिळतील. आई करणार ना वेगवेगळे पदार्थ.
होय होय, करणार की.
बघ तुझी सगळी लेकरं बघायल्यात तुला,
होय होय.
आणि कमेंट बी करायल्यात. त्यामुळे मंडळी करा कमेंट, व्हिडिओला शेअर करा, भरपूर लाईक करा. आपल्या भावकीला, पै पाहुण्यांना, मित्रमंडळींना जर शेअर केला असा तर तेवढंच आपलं असं एक मस्त पदार्थ. आणि महत्त्वाचं म्हणजे अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल का ना, सबस्क्राईब करा, हो दे व्हायरल आईच्या हातचा यो पदार्थ.
होय होय.
चला मंडळी भेटूयात आपल्या अशाच गावाकडच्या रेसिपीसह रोज सकाळी 11 वाजता. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.